Zero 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 zero. एक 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 खाली सिंगल एकच आलेलं अजून तर लाईव्ह स्ट्रीमला आपल्या. तर बघू आता किती जण येतात ते. खूप उशीर झालेला आहे. टायमिंग तर खूपच झालेलं आहे, असं नाही की नाही. खाली एक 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 एक. इलेवन. अकरा. थर्टी सिक्स, छत्तीस. ऋषी पाटील, हाय दादा, कसा आहेस? कमेंटमध्ये नक्की सांग. कमेंट तर केली म्हणता चार वोट आलेले आहेत, त्यापैकी twenty five percent not yes, seventy five percent comment तर करतातच. ऋषी पाटील बोल दादा, काय म्हणतंय? Aryan Gojo gamer twen two thousand forty Gojo, okay दादा. निसार शेख दादा, तुला काय बोलावं, कारण तू जी कमेंट केलीस एकदा तू तीच कमेंट जर तुला आली असती आणि कोणी जर बोललं असतं तर एकदा तू तुला काय वाटलं असतं ते तुझ्या ह्याच्यावर घे. तुला वाटत असेल तू तुझं चांगली कमेंट केलीस तर ठीक आहे, तुला हे जर वाटत असेल तर काय खूप चांगला. ओके दादा, मनापासून स धन्यवाद तुम्ही कमेंट केल्याबद्दल आणि सबस्क्राईब तर केलेलंच असेल. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा. निसार शेख सॉरी, आता बोलताय सॉरी. एकदा थोडं बोलताना विचार करायचा असतं, कोणी पण लाईव्ह येत असते, काय प्रत्येकाची लाईफ असते, प्रत्येकाला आपापल्या काय करायचं लाईफमध्ये स्वतः ठरवत असते, कोणी कोणाच्या ह्याच्यावर नसतंय. त्याच्यामुळं दुसऱ्याला कमेंट करताना थोडा विचारच करून करायचं, कारण आपण पण कधीतरी लाईव्ह येतो ना, अशी जर कमेंट आपल्याला पडली तर काय वाटेल ते एकदा तुझ्यावरनं घे, मग तुला कळेल. ठीक आहे. सत्तर सबस्क्राईब कोणी कोणी केलेले त्यांनी पण नक्कीच कमेंट करा. Like okay, like like okay दादा. लाईक नाही पडलेलं तुमची, लाईक नाही अजून पडलेली. स्क्रीनवर टॅप करा आणि लाईकचं ऑप्शन येऊन जाते तिथं. स्क्रीनवर नुसतं टॅप करून ठेवा, लाईकचं ऑप्शन तिथून भेटून जाईल, तर लाईक करा तिथून पण. एकशे छत्तीस जण बघतात आहे सध्या, one thirty six. Subscribe okay, subscribe केलं म्हटलं आता व्हिडिओ पण एकदा चॅनलला व्हिजिट दे, व्हिडिओ वगैरे बघ, सगळे बघ. आता आले सर सर व्हिडिओ वगैरे सगळे चेक करा बघा आणि तिथं पण लाईक आणि स लाईक तर करायला कोणी विसरू नका. पण निसार कुठून आहे दादा ते तरी सांग, तर कमेंट करतो म्हटलं कुठून आहे ते पण सांग, गाव कोणतं आहे काय. वन हंड्रेड दोनशे चोवीस. ऋषी पाटील कुठून? मी बीड महाराष्ट्राहून आहे दादा, तुम्ही कुठून आहे ते पण सांगा. जे पण सगळे लाईव्ह बघतात ते त्यांनी एक एक सिंगल कमेंट करा की आपण कुठून आहात, कुठून लाईव्ह बघता हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर म्हणजे कारण आपल्या आसपास असतात सगळे, कोणी कोणी बघत असतात. जे ज्योती गोरे गुड नाईट. एवढ्या लवकर हा सॉरी, टाईम तर झालेलंच आहे, त्याच्यामुळे विषय नाही. तुम्ही आलात लाईव्हला ते तेच आमच्यासाठी खूप आहे. आणि सगळे जे व्हिडिओ वगैरे टाकलेले त्याला पण नक्की विजिट द्या. शॉर्ट व्हिडिओ तर अपलोड केलेले तर, कारण आम्ही दोघंजण चॅनल यूज करतो ते, त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ घरचे टाकतात तसं काही नाही, आम्ही लाईव्ह स्ट्रीम करतो असं काहीच नाही. त्याच्यामुळं सात वोट पडलेले आहेत. Seventy one percent yes, twenty nine percent no. Maharashtra Jalgaon in June Jamner. Okay, जामनेरहून आहेत का? ओके दादा, तुमचं स्वागत आहे. आज नवीनच दिसत आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ वगैरे टाकले आहेत व्हिडिओ वगैरे बघायला विसरू नका, आठवणीने बघा नक्कीच. वन ट्वेंटी फोर एकशे चोवीस. आठ वोट पडलेले आहेत, आठ आठपैकी सेवन्टी फाय पर्सेंट येस म्हणतात आहे आणि twenty five percent no. Seventy five percent बोलणारे कमेंट चालू आहे त्यांच्या, जे नाही बोलतात ते ठीक आहे, त्यांचा त्यांचा विषय राहिला, पण जे आपले आहेत ते नक्कीच कमेंट करतात सगळे. वन फॉर्टी नाईन एकशे आणि ज्यांना कोणाला सुपर चॅट सुपर thanks करायचं असेल त्याचं पण आपलं ऑप्शन ओपन आहे, बिंदास करू शकताय, अशी काही अडचण नाही, त्याच्यामुळे बिंदास करा. ज्यांना पण सुपर चॅट सुपर thanks करायचं असेल त्यांनी पण करा, की ऑप्शन ओपन आहे, तिथून करू शकताय तुम्ही, काय तुम्हाला वाटते तसं.
वन नाईंटी सिक्स, शहाण्णव जण बघतात ते, शहाण्णव. कुठून आहात ते सांगा दादा. जे पण लाईव्ह बघतात ते म्हटलं त्यांनी एक सांगायला पाहिजे कुठून बघताय लाईव्ह, कारण पैसे वगैरे लागत नाही कमेंट करायला, फ्रीमध्ये कमेंट सगळ्या. तुम्ही कमेंट बिंदास करू शकताय, कमेंटला पैसे लागत नाही, काय नाही काय नाही. आणि आपली एक ओळख होती, तुम्ही कुठून आहात ते पण माहीत होते. आणि कारण आपल्या आसपासचे बरेच जण असतात ते आपले लाईव्ह बघत असतात पण कमेंट नाहीत करत, काही जणाला तसं असते, त्याच्यामुळे त्यांचा विषय राहायला वेगळा. पण जे पण आज नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी पण आपल्या गावचं नाव नक्कीच सांगा आणि त्याचं नाव मी कमेंटसहित वाचणार हे नक्कीच आहे. तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा. नाईन वोट, वोटिंग फास्ट चाललेली, अजून काय पाहिजे. Vote nine. तर सबस्क्राईब किती जण करतात काय माहीत, आज फोर्टी के होते का नाही माहीत नाही, परंतु थोडे बाकी तर फोर्टी केला जास्त काय बाकी नाही तर त्याच्यामुळे जे पण आलेले असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर ऐंशी झालेले, फक्त ट्वेंटी सबस्क्रायबर बाकी तर की फोर्टी के होणार आहेत आपले, चाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. आता बघू ह्या लाईव्हमधून जर झाले तर ठीकच आहे, नाही झाले तर आपण नेक्स्ट लाईव्ह तर ट्राय करणार, असं नाही की नाही, परंतु ह्या लाईव्हला जर झाले तर खूप भारी होईल. जे पण नवीन असतील त्यांनी फर्स्ट पट सगळ्यांनी सबस्क्राईब करा. नोमेश सिंग हाय दादा, कुठून आहात ते पण सांगा, कारण ह्याच लाईव्हला जर चाळीस के जर झाले तर भारी वाटेल, कारण सगळ्यांचा सपोर्ट आणि सगळ्यांच्या याच्यामुळं आपण चाळीस हजार आपले सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर बघू आता होतात पंच्याऐंशी झालेत. मग भाऊ काय चाललं? एकदम मस्त. तर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, सगळे चांगला सपोर्ट करतायत, सगळे सगळं बोलतोय आपण डेली आणि डेली लाईव्ह स्ट्रीम करतोय. कारण बरेच जण पण शॉर्ट व्हिडिओला पण कमेंट करतात की लाईव्ह स्ट्रीम नाहीत का का, त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम आपल्याला करावंच लागते. कारण आता टाईम तर झालेलाच आहे, वेळ खूप झालेली आहे, असं नाही की कारण दिवसभर ऑफिसमुळे याच्यामुळं काम तर भरपूर असते नाही का, परंतु एक थोडा वेळ आपल्यासाठी सगळ्यांसाठी काढावाच लागतो, कारण सगळे वाट बघत असतात काही जण, त्याच्यामुळं लाईव्ह स्ट्रीम करावंच लागते. मी लंडनला असतो. अरे बापरे, लंडनहून तुम्ही जॉईन झाले म्हणजे म्हटलं तर तुम्ही महाराष्ट्रात येते, असं काही विषय नाही. कोणाला सुपर चॅट सुपर thanks करायचं असेल तर करू शकताय, ते पण जर कोणाकडे जास्त पैसे असतील तर करू शकताय, कारण super chat super chat super thanks करू शकताय बिंदास. कोणाला जर करायचं असेल तर करू शकताय, असं नाही की नाही. लंडनला काय करता तुम्ही? थर्टी सेवन सत्तोतीस, कारण हा लाईव्हचा टाईम नाहीच हे मला पण माहिती.
सदतीस. भाई, एवढं मोटिवेशन कुठून येतं? झोप येत अस असताना बी येतो, लाईव्ह येतो. येत असते दादा, कारण झोप तर आता संध्याकाळी म्हटलं जांभळे ते येणारच, कारण जेवण वगैरे झालेलं असते, असं नाही की नाही. परंतु काय, थोडे चॅनल ग्रो करण्यासाठी, थोडे सबस्क्रायबर वगैरे वाढवण्यासाठी करावं लागतं सगळ्या गोष्टी या. कारण जर आपण जर असं जर नाही केलं तर कारण काहीच होत नाही. मग कंटाळा जर केला तर सबस्क्रायबर बी वाढणार नाही आणि आपले व्ह्यूज पण वाढणार नाही. त्याच्यासाठी करावं लागतं त्या अशा गोष्टी. कारण स्टार्टिंगला थोडं असे जर मेहनत जर केली तर आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो. त्याच्यामुळं लाईव्ह स्ट्रीम कशामुळं करतो मी की एक सबस्क्रायबर वाढतात माझे, कारण प्रत्येक लाईव्हला बरेचसे सबस्क्रायबर वाढतात असं त्याच्यामुळं मी करत असतो आहे. लाईव्ह स्ट्रीम हे करतच असतो आहे. डेडिकेशन, कारण असं जर नाही मेहनत केली तर पुन्हा काय आपल्याला थोडी घरी बसून यूट्यूब म्हणणार आहे की तुमचे सबस्क्रायबर वाढले, आता तुम्ही व्हिडिओ टाका, असं नाही. स्वतःची स्वतःलाच मेहनत करावं लागते इथं, त्याच्याशिवाय तर काहीच होत नाही. त्याच्यामुळं जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लाईव्ह स्ट्रीम आपण डेली करतो. मी नऊ दहाच्या दरम्यानच करत असतो, पण आज थोडा उशीर झाला, त्याच्यामुळं सॉरी सगळ्यांना, कारण बरेच जण वाट बघत असतात ते. बरेच जण वाट बघत असतात आपल्या लाईव्ह स्ट्रीमची, कारण सगळे कमेंट वगैरे करत असतात. कारण आज मलाच उशीर झाला, साडे अकरा वाजले, आता बार पावणे बारा वाजत झाले, त्याच्यामुळे जास्त काही वेळ घेणार नाही मी कोणाचा. जे काही कमेंट करतील, जे काही सबस्क्राईब करतील त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. कारण चॅनलला तर नवीन नवीन बरेच जण जॉईन होतात, असं नाही की नाही होत. मी लंडनमध्ये राहतो, मी मुलं लातूरचं आहे, मूळ लातूरचं आहे. अरे बापरे, लातूर म्हटलं काय अडचण नाही दादा, सगळं जवळच आहे. तर नाही तुम्ही जॉब वगैरे करताय का तिकडे लंडनला? कारण असे लाईव्ह स्ट्रीमचा एक फायदा आहे, कारण लांबून लांबून जे आपले गावाकडले असतात, ते महाराष्ट्रातले असतात, ते पण जॉईन होतात. कारण त्यांना पण दिसतं की एक मराठी बोलायला लागल्यानंतर त्यांना पण वाटतं की आपल्या महाराष्ट्रातलं कोणतरी आहे बाबा, आणि मराठीतली त्यात मराठी बोलतात ते म्हटलं तर विशेष नाही. सॉफ्टवेअर इंजिनियर, अरे बापरे, मस्त आहे की, मस्त तुमचं लाईफ सेट आहे म्हणायचं, मग काही अडचण नाही ला इंजिनियर आहेत म्हटल्यावर लंडनमध्ये तर मग काय विशेष नाही. तुम्ही पण बनवता आलं तर तिकडे एक चॅनल बनवा नक्कीच, कारण तिकडलं जर लोकेशन इकडल्याला जर सगळ्याला दिसलं तर तुमचं चॅनल खूप चालेल नक्कीच जर केलं तर. कारण बाहेर तिकडले सिटी तर वेगळेच असते, प्रत्येक सिटी वेगळी असते. त्याच्यामुळे तुम्ही जर एक चॅनल वगैरे जर चालू केलं तुमचं सगळे म्हणजे डेलीचं जर टाकलं तर खूप काही, कारण बघतात लोक बाहेरचे सिटी बरेच जण बघतात, असे व्हिडिओ वगैरे बघतात. त्याच्यामुळं कारण बरेच जण आहेत, ट्राय करून बघू, नक्कीच करा. ट्राय केल्यानंतर काही पण होतं आहे, नाही जर केलं तर काहीच होत नाही. कारण मी झिरोपासून स्टार्ट केलेलं आहे, माझं जे चॅनल आहे एकदम झिरोपासून स्टार्ट केलं तर मी जुलै दोन हजार तेवीसला, आता काय फेब्रुवारी, मार्च आणि आता गेल्या महिन्यात मॉनिटाईज झालेले दोन तीन महिन्यापूर्वी चॅनल माझं. कारण फर्स्ट पेमेंट असते शंभर डॉलर. शंभर डॉलर व्हायला खूप वेळ लागतो, सहजासहजी होत नाही. कारण स्टार्टिंगला सगळे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या व्हिडिओलाच अर्निंग होत असते, कारण आधीच्या व्हिडिओला वगैरे होत नाही. त्याच्यामुळं आता जे नवीन व्हिडिओ टाकतो त्याच्यातून काही व्ह्यूज येतील, काही जातं ते फास्ट पळतात, काही व्हिडिओ नाहीच जात. असं नाही की प्रत्येकच व्हिडिओ जाईल आपला, असं नसतं. जे की ज्याच्यातून जे व्हिडिओ जातात, आता लाँग व्हिडिओ पण टाकणारच आहे मी डेली, कारण थोडा तर वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होते. परंतु आता जे डेलीमध्ये आपण जे करतो त्याच्यात एक शूट करून आपण नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करू, कारण काहीतरी केल्यानंतर आहे. लंडनमधली बायको करू का मराठी? नाही, आता जसं आता तुमचा विषय वेगळा आहे, कारण लाईफ <coughs> तुम्हाला काय वाटते <coughs> त्याच्यावर डिपेंड आहे. परंतु आपलं मराठी मा मराठीच केलेलं काय अडचण नाही, कारण आपल्या इकडले समजून घेणारे माणसं असतात मराठी आणि चांगली पण असते आहेत तेवढेच. कारण बाहेरचे ह्याचे तर काय आपल्याला हे नाही, परंतु आपल्या इकडले माणसं चांगली राहतात. लंडनमध्ये करण्यापेक्षा आप आणि कधी ना कधी तुम्ही इकडे येणारच आपल्या देशात, थोडी तिकडे फाय कायमस्वरूपी थोडीच राहणार तिकडे, नाही का? त्याच्यामुळं आपल्या इकडले असलं तर भारी आहे. माझी जी एफ आहे लंडनमधली, इम्मा नाव आहे. आता जी एफ आय म्हटलं मग काय, आता पुढे विषय संपला तर बिंदास करू शकता. आता काय, प्रत्येकाची लाईफ असते. Sixty seven percent yes. जर कोणी सुपर चॅट सुपर thanks करणार असेल तर नक्की सांगा, असं काही नाही, एक बिंदास करू शकताय. सेवन्टी सिक्स, शहात्तर. कारण आज पब्लिक येणारच नाही, पावणे बारा वाजलेत आता, बारा अकरा पन्नास. त्याच्यामुळं एक अकाउंट आहे म्हणून सांगतोय भाऊ मी. ओके, काय अडचण नाही, असं काय नाही, मी काय थोडी कोणाला सांगणार आहे. कारण मला वाटलंच, कारण लातूरला सिंग आडनाव नाही शक्यतो, कारण आपल्या इकडलं आडनाव जरा वेगळेच असते. परंतु सर तुझं असो काय, आपापली प्रायव्हसी असते. सुजित लोखंडे, जेवण झालं का सर? हो, जेवण वगैरे झाले, सगळं झालं. आता लाईव्ह स्ट्रीम मी थोडं जास्त नाही हे करणार, कारण उशीर झाला. हे काय लाईव्ह स्ट्रीमचा वेळ नाही, कारण संध्याकाळचे बारा वाजता ते, त्याच्यामुळं आता लाईव्ह स्ट्रीम एंड करणारच आहे मी. नेम फेक आहे. ओके दादा, काय अडचण नाही. त्याच्यामुळं हा लाईव्ह स्ट्रीमचा वेळच नाही, परंतु म्हटलं चला एक दहा पंधरा मिनटं आल्यानंतर सगळ्याला माहिती होतं की आहे ॲक्टिव्ह अजून चॅनलवर. कारण दोन दिवस लाईव्ह आलो नव्हतं तर लगेच कमेंट पडल्या होती की लाईव्ह स्ट्रीम बंद केली का, पहिल्यासारखं लाईव्ह येत नाहीत. त्याच्यामुळे सगळ्यांसाठी यावं लागतं आहे. अजून पण त्रेपन्न जण बघतात ते, बारा वोट आले तर नेम फेक आहे. ओके, चालते, काय अडचण नाही.
अकरा पन्नास. फोर्टीन के झाले असतील वाटते मला, कारण चाळीस हजार तर झालेच असतील. ओके, पंचेचाळीस नऊशेच अजून, सॉरी, नाही अजून झाली, होतील लवकरच. तर चला भेटू स सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. कारण उशीर खूप झालेला आहे. एवढं काय आपल्या लाईव्ह स्ट्रीमचं एवढं काय अर्जंट वगैरे काय नाही, परंतु आलेलो आहे. मग दादा अजून काय करू, मग दादा अजून काय काम करता? मी जॉब करतो आहे, प्रायव्हेट बँकेत असते दादा, काय अडचण नाही. तर चला भेटू नंतर, भेटू नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय श्रीराम. आणि ज्यांना कोणाला इन्स्टा I Dila follow करायचे त्यांनी इन्स्टा I डीला पण नक्कीच फॉलो करा. आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट पण आहे आणि याला लिंक पण आहे की यूट्यूबला लिंक वगैरे लावलेली. उद्या कितीला लाईव्ह येतो लाईव्ह? मी नऊच्या नंतर, दहाच्या नंतर कधी पण येतो. दहा शक्यतो दहा साडेदहाच्या आसपास मी लाईव्ह स्ट्रीम चालूच असते माझी. इंस्टाग्राम I D तिथं इंस्टाग्रामला पण नक्कीच फॉलो करा. यूट्यूब चॅनलला लिंक लावलेली इंस्टाग्रामची माझी, तिथून पण फॉलो करू शकताय. आणि डी एम पण मी सगळ्यांना रिप्लाय देतो, असं नाही की कोणाला इग्नोर करतो, सगळ्यांना रिप्लाय वगैरे देतो मी. आणि जे short video, long video upload केलेले त्यांनी पण त्याला पण सगळ्यांनी कमेंट वगैरे लाईक करा आणि तिथं पण कमेंट करा, तिथं पण तुमची कमेंटला रिप्लाय नक्की दिला जाईल. असं नाही की कोणाच्या कमेंटला आपण इग्नोर करतो, असं कधीच नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट करा, तिथं तुम्हाला रिप्लाय नक्की दिला जाईल. Bye bye, have a night, good day. Okay, तुम्हाला पण आता आम इकडे तर रात्र आहे, त्याच्यामुळे गुड नाईटच बोलणार आहे, तर तिकडे काय माहीत नाही. तर सगळ्यांना शुभरात्री, झोपा, भेटून नंतर न पुढच्या लाईव्हला तर येणारच आहेत आपण, असं काय गप्पा नाही ते, कारण लाईव्ह स्ट्रीम तर आपली चालूच राहणार आहे, असं नाही की बंद आहे. तर चला भेटू नंतर, तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. <clears throat>